नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतीक्षा जगधने. आपल्या समोर डी पी आय पक्षाचे ज्येष्ठ नेते पवार अंकल यांच्यासोबत अ, आपण दहा तारखेच्या अ, मोर्चा संदर्भात त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मागील काही महिन्यापासून या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बहुजन मातंग समाजाचे व दलित समाजावर होणारे अन्याय अत्याचार ह्या आपण बातम्या कंटिन्युटी पाहत आहात आणि येत्या दहा तारखेला होणाऱ्या महामोर्चाचं आयोजन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मातंग बहुजन समाज एकत्र येऊन ह्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या लोकांना त्यांच्या जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि आता नाही त्याच्यानंतर कधीच नाही, ही आम्ही आज घोषणा करतो. बरोबर. येत्या दहा तारखेला अहिल्यानगर येथील पहिले अप्पू चौक, आता लहुजी वस्ताद चौक, या चौकामध्ये होणाऱ्या दहा तारखेच्या महामोर्चाच्या सगळ्यांनी आपल्या घरदारासह नातेवाईक, लेकरबाळ यांच्या सगळं आपल्या या मोर्चामध्ये सगळ्यांनी सामील व्हा असं मी डी पी आय पक्षाच्या वतीने सर्वांना हात जोडून विनंती करतो.